हॅलो दोस्त, आम्ही आता काय म्हणतात
कोकमचं सार.
कोकणच्या सार बघा किती छान छान कोकणच्या सार बनवणार आपण. आता आपण बनवणार आता कोकणचा सार. आता त्याला भिजत खाऊया. तर त्याला आता मी त्याला कोमट टाकून आणि भाजीनी बनवणार. बघा
आपण इथे आता कोकम घेतला आहे.
आता मी
10 ते 12 पीस असेल.
12.5 पीस असेल. तर त्याला आम्ही टाकलं.
त्यामध्ये आता आपण कोमट टाकून घेणार आहेत.
पाणी पाणी टाकायचं. हे बघा किती छान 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 बनलं आहे. बघू दे.
आणि याला आता 10 ते 15 मिनिटासाठी असं झाकून ठेवणार आहे. लहान आहे ना, मग दीक्षा नाही कटिंग करणार, तिची मम्मी कटिंग करते. मग आपण इथे अशी
तर मी मम्मीला मदत करणार ना तेव्हा
2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
हिरव्या मिरच्या.
आमसुलाचा सार दीक्षाला सुद्धा प्यायचा आहे, त्याच्यामुळे कमी मिरच्या टाकल्यात. हां, तिखट नाही खात ना तू?
नाही.
मग आम्ही कमी मिरची घेतली. हे खोबऱ्याचे काप सगळं आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया.
आता आम्ही त्याला मिक्सरमधून
यामध्ये थोडा लसूण आणि आल्याचा तुकडा असेल तर तो टाकायचा. आता आमच्याकडे नाही राहिला, आम्ही संध्याकाळी आणणार आहे शुक्रवारच्या बाजारातून. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. हां, त्याच्यामध्ये थोडासा जिरा, याच्यात नाही टाकला तरी आपण फोडणीला टाकणारच आहे.
टाकणार त्याच्यामध्ये
आता दीक्षाने माझ्या थोडासा जिरा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि उपवास नसेल तर तुम्ही त्यामध्ये आणखी धणे, राजिनी असं तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता.
मी पण टाकू ते तुम्ही टाकू शकता.
कोथिंबीर टाकायचा. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आधी जेव्हा जाड तुकडे वगैरे असतात तर नेहमी आधी पल्स मोडवर मिक्सर फिरवायचा आहे. पल्स मोड हां, ह्या साईडला आणि थोडं थोडं करून आणि मग त्यानंतर थोडंसं पाणी टाकून
थोडंसं पाणी टाकून आम्ही त्याला मिक्सरमधून असं फिरवणार.
आता मी मिक्सरला फिरवूनच घेतलो, तर मी त्याला खोलणारच. हा, तर मम्मी त्याला खोललाय. तर मम्मी बघा किती मम्मीने छान छान बनवलंय ते. ते मम्मीने बनवलं. ते तशी मिक्सर ठेवलं होतं, ते आम्ही बनवलं होतं, ते आम्ही बनवलं होतं, ते आम्ही बनवलं. असं.
आता आपण काय बनवणार आहेत?
भाजी.
नाही, कोकमचं सार बनवणार आहेत ना. तर आमसूल आपलं अजून थोडं 10 मिनटं भिजतंय ना, तोपर्यंत आपण आता काय करून घेऊया, भगर आहे ना ती भाजून घेऊया.
तर आम्ही त्या गरम आहे ना ती भाजून घेऊया. एवढी एवढी मोठी आहे ती. तर मम्मीने ही हे घेतली भाजीची, भाजून घ्यायची. फुलं माझ्या फुलं नन्नन माझ्या.
दाखव
खोलून दे, काढून दे मला, काढून दे.
काय ते?
हे मान
हे भगर आहे आणि उपवास कोणाला आहे?
भगर आहे. बाला.
मम्मीला उपवास आहे म्हणून आपण ही भगर घेणार आहे.
मला पण असंच बनव. ते मला ती मम्मीला उपवास आहे ना, मग मम्मी भगर बनवते. आणि हे मम्मीने हिच्यामध्ये पाणी टाकलं, हिच्यामध्ये पाणी टाकली थोडंसं थोडं थोडं. आता मम्मीने भगर टाकत असेल बघा. दाखवू, हे बघा.
सांडेल सांडेल, हां दिसले दिसले.
ती मी भगर टाकली मम्मी, एवढी भगरच टाकली.
सांडेल सांडेल, सांडशील खाली.
हे बघ, एवढी भगरच टाकली. हॅलो दोस्तो, हॅलो दोस्तो, आम्ही क्या बनवतो?
कुकर ठेवलं आहे
कुकर झाली, कुकर ठेवले आहे आम्ही. तर मी तर बिंगो
आणि आता आपण याच्यामध्ये थोडासा पुन्हा एकदा थोडंसं तूप टाकून घेऊया, जेणेकरून तो पोटात पण जाईल.
मम्मा मला पण दे ना थोडंसं, मला पण दे ना.
दीक्षाला सुद्धा टाकायचं. इथे तूप टाकले आहे थोडंसं. त्यामध्ये आपण आता
आता आम्ही तिला वापरून घेत होतो, त्या मम्मी ते वापरत होते. दे ना मम्मा, मी पण बनवते ना.
पाणी आपण भाताला ज्या पद्धतीने ठेवतो त्याच पद्धतीने तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी ठेवायचं आहे.
मम्मा मी तुला पण बनवते. मम्मा मी पण तुला असं म्हणजे करत असते.
तुम्ही इथे बघू शकता. नको ना गरम.
मम्मा, तुला हातामध्ये लावलं होतं, ते मम्मीने बनवलं, ते आम्ही बनवतो होतो. ये लोणी म्हणून हो, ते आम्ही बनवणार. ये.
आपल्या कुकरला शिट्ट्या येत आहेत, तोपर्यंत आपण आता आमसूल सार 10-12 आमसूलच्या पाकळ्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते आता आपण अशा पद्धतीने कुस्करून घेऊया.
बघा किती. हा मम्मी खूप करून घेते, खूप खूप करून घेते मम्मा. बघा तरी आधी मम्मा काय बनवते ते आपण बघू.
बघू शकता कशा पद्धतीचा हे आमसुलांचं तुम्ही कढी बनवू शकता किंवा सार बनवू शकता. भगर बनवली आहे आणि भगरच्या सोबत खाण्यासाठी हे आमसुलाचं सार बनवते.
मम्मी तर भगर बनवते, भगर. मम्मी काय बनवते?
तसंही कुस्करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने गाळून सुद्धा घेऊ शकता.
मम्मी त्याच्या
आता आपण इथे
कवाडच काढूनच घेतलंय. मम्मीने त्याच्या जफर घेतला कोणाला.
एवढं सार निघालेलं आहे आमसुलाचं. आता आपण हे माझ्या हातात मी टाकते.
तो टाक.
पातेल्यात कमी आणि घरातच जास्त गेलेत ते.
मम्मी.
आता इथे कढीपत्ता वगैरे असेल तुमच्याकडे तर ते पण तुम्ही टाकू शकता.
मम्मा मला
वाटण केलाय ना तो टाकूया.
हे करते काय? मम्मी चम्मचला टाकला.
आता हे अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, तुपामध्ये. खाली लागू द्यायचं नाही वाटण. ते करपू नये म्हणून आपण त्यात भांड्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं वाटण खाली लागणार नाही.
तुझं आपण.
गॅस मिडियम टू हाय ठेवायचा आहे.
मम्मा, थोडासा मीठ टाकून घेईल का?
यामध्ये हळद टाकली, धनेपूड टाकली.
मम्मा, मला पण टाकायची.
आता मी थोडासा मसाला टाकते. मी दीक्षाला खायला लागेल त्यामुळे जास्त मसाला टाकून चालत नाही. मग आता हे सगळे मसाले मिक्स करून घेऊया.
मम्मा, मला कढीपत्ता नाही ना, कढीपत्ता.
आणि माझ्या दीक्षाला बरोबर माहिती आहे का त्यानंतर काय टाकायचं आहे. दीक्षाने माझ्या इथे बरोबर मिठाची बरणी काढलेली आहे आणि हे आमसुलाचं सार आहे, हे टाकायचं आहे आपल्याला.
ये मी हे काय घेतले?
आता आपण मीठ टाकूया.
मी टाकलं मीठ. मी पण.
तूच टाक, थांब एक मिनिट.
ते पण टाक.
इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. थांब.
मम्मी, मला दे ना.
थांब, देते. हे घे, हे चमच घे आणि टाक. आता तुला कसं जमतं? बस, ठेव. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तुमचं सार किती आहे त्याप्रमाणे.
टाकलं
पण ते कच्चं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ इथे असं शिजू देऊया.
मम्मा, हे घे का?
आता ते नाही टाकायचं.
टाक ना.
ती घाई झाली आहे, कधी एकदाच ते आमसुलाचं पाणी टाकते असं तिला झालंय. पण थोडा वेळ ह्या वाटण आपण शिजू देऊ. हवं तर त्यावर झाकण ठेवू. हे बघा, दीक्षामुळे असे 2-2 3-3 चमचे निघतात. आता तिने इकडे आणखीन एक चम्मच घेतलाय. हा बघा, हा बघा, असा असा घरभर गावभर पसारा होत राहतो.
मम्मा, हे टाक ना.
आता ही थोडीशी त्याला उकळी आली किंवा थोडंसं तेल सुटू लागलं वाटणाला की मग आपण हे पाणी जे ठेवलं आहे ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया.
तर मी थोडंसं मीठच टाकून घेतले.
तोपर्यंत आपण
नाही.
आता आपण ही भगर ओपन करून घेतली आहे, थंड झाली आहे. बघू शकता किती छान फुलून आली आहे ती भगर. थोडी ओली वाटत असेल तुम्हाला, कारण मला अशा पद्धतीची आवडते.
रिटर्न करू का? थंड करू?
ह्याच्यामध्ये मग ओली असेल की मग ते सार आणखी छान मुरतं आणि छान वाटतं खायला.
तो.
इथेच आहे हिची लुडबुड, ही माऊ माझी. आता आपण वाटण कितपत शिजलंय ते बघून घेऊया.
मी नाही देत मम्मा.
मी अशा पद्धतीने वाटण शिजवून घेतलं म्हणजे खोबऱ्याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो, नाहीतर मग खोबरं असं खाताना कचकच करत राहतं. पाणी केलं होतं ते आपण आता याच्यामध्ये दीक्षू बघ हे केलं ॲड, हे आपण आता ॲड करून घेऊया. पाहू शकता किती जाड आहे ते. हे आपण आता सगळं ह्यामध्ये ॲड करू आणि हे छान असं आपण मिक्स करून घेऊया.
मम्मा, मी खाऊन बघितलं.
आता याला एक उकळी घेऊया.
मम्मा, मी खाऊन बघितलं, जास्त मिठा मिठा होता.
तुम्ही पाहू शकता हे किती झालंय, तुमच्या घरामध्ये माणसं किती आहेत आणि हे तुम्हाला कशा पद्धतीने पुरेल.
मम्मा, मिठा मिठा होता.
तुम्ही पाहू शकता हे खूप जास्त वाटण टाकल्यामुळे थोडंसं हे असं घट्ट आहे.
मम्मा, किती मिठा मिठा होता.
तर याच्यामध्ये तुम्ही आणखीन थोडं तुमच्या घरातल्या माणसांच्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मी आणखी थोडं टाकते, मला पातळ सार आवडतो म्हणून.
आणि याला आता एक उकळी येऊ देऊया.
वा, किती छान छान बनले ना. ते आम्ही ऑर्डरच घेतलं. ते कसं बनले सांगा.
कशी उकळी आली आहे ते आपण बघू शकता. खूप छान असा सुगंध येतोय त्याचा संपूर्ण घरामध्ये. आणि अशा पद्धतीने त्याला उकळी आलेली आहे.
थोडं पाणी सारखं बनले.
त्याच्यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट्स कमी आहेत, तरीसुद्धा आम्ही बनवले घरामध्ये आपल्याला स्वतःसाठी असं चालतं. आज आम्ही बाजारात गेल्यानंतर आणणारच आहोत. चला आता आमच्यासोबत जेवायला. इकडे पंगत पडली आहे, दीक्षाने चटई वगैरे आणून ठेवली आहे. हा आमचा सारण आणि ही आमची भगर.
ते मम्मी बघते.